Agrowon top twenty news. वीस एप्रिल नंतर आंबा स्वस्त होणार असल्याचं बोललं जात आहे. गुढीपाडव्यानंतर विष्णू अन्न फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये आंब्याच्या बॉक्सला पाचशे ते आठशे रुपये दर मिळतोय. तर रत्नागिरी हापूसच्या चार ते सहा डझन आंबा पेटीला दर हा दोन हजार ते तीन हजार रुपयांपर्यंत मिळतोय. तर वीस एप्रिल नंतर देवगड, रत्नागिरी हापूस बरोबरच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधून आंब्याची आवक वाढणार आहे, त्यामुळे आंब्याचे दर कमी होतील. विजय पाटील, Saam TV, सांगली. राज्यातील साखर कारखान्यांनी बिकट स्थितीत देखील चांगली कामगिरी बजावली आहे. गेल्या हंगामातील विक्रम मोडून आतापर्यंत नऊशे पंचेचाळीस लाख टन गाळप झालंय. तर साखर आयुक्तालयाकडून यंदाच्या साखर उत्पादनाचा मूळ अंदाज हा एकशे सहा ते एकशे सात टनांचा होता. सात एप्रिलपर्यंत एकशे सहा लाख टन साखर तयार झाली आहे. आतापर्यंत एकशे सहासष्ट साखर कारखान्यांची धुराडी बंद झाली आहे. Bureau report, Saam T V. सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बेदाण्याची सहाशे ते सातशे टन आवक झाली आहे, तर किलोला एकशे तीस ते दोनशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. तर बेदाण्याचे दर हे स्थिर आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावेळी बेदाणा उत्पादन हे पंचवीस ते तीस टक्के जादा झालंय, त्यामुळे आवक वाढत असल्यानं दर स्थिर असल्याचं बेदाणा व्यापाऱ्यांनी सांगितलंय. विजय पाटील, Saam TV, सांगली. वाढत्या उकाड्यामध्ये उत्पादन कमी आल्यानं अंड्यांच्या दरामध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. शहरामध्ये तीनशे अडुसष्ट रुपये प्रति शेकडा अंडी दर झालेला आहे, तर सर्वात कमी दर हा नागपूर शहरात झालाय, तीनशे सात रुपये आहे आणि मागील आठवड्यामध्ये दोनशे नव्वद ते तीनशेच्या दरम्यान हे दर होते. आज मुंबई शहरातील अंडी दर तीनशे बावन्न रुपये झालाय, तर पुणे शहरामध्ये तीनशे चौवेचाळीस आणि दिल्ली शहरामध्ये तीनशे पंधरा रुपये प्रति शेकडा अंडी दर झालाय. राजेंद्र हंकारे, Saam TV, कोल्हापूर. पाण्याअभावी डाळिंबाच्या बागा पूर्णपणे जळून गेल्यात. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये पाऊस कमी प्रमाणात झाल्यानं पाणी टंचाई जाणवू लागली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी डाळिंबाच्या बागा सोडून दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान होतंय. मंगेश कचरे, Saam TV, बारामती. चारा टंचाईमुळे मेंढपाळ व्यवसाय संकटात सापडलाय. अनेक ठिकाणी मेंढ्यांचा खांड पाहायला मिळतो. उपजीविकेचं साधन म्हणून या मेंढ्यांवर कुटुंब अवलंबून आहेत. तर आटपाडी, जत, खानापूर, तासगाव या पाच तालुक्यामध्ये सुमारे तीन लाख सहासष्ट हजार तीनशे सहासष्ट शेळ्या मेंढ्या आहेत आणि या व्यवसायावर आपला उदरनिर्वाह चालवत चालवत असतात मेंढपाळ. मात्र वास्तविक पाहता मेंढपाळ हे भटकंती करून दोन पैसे मिळवतात, परंतु गेल्या वर्षी अपेक्षित पाऊस झाला नाही, त्यामुळे दुष्काळाच्या झळा वाढू लागल्या आणि त्यामुळेच मेंढ्यांना चारा आणायचा कुठून असा प्रश्न मेंढपाळांना पडलाय. विजय पाटील, Saam TV, सांगली.
पाण्याअभावी संत्रा, मोसंबी सारख्या फळांच्या बागा वाळत चालल्या, त्यामध्ये सिंचनाची अप्पर वर्धा धरणाचं पाणी बंद करण्यात आलंय. तर दुसरीकडे नगदी रक्कम देणाऱ्या उद्योगांसाठी मात्र ते सुरू ठेवण्यात आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालाय. सद्यस्थितीमध्ये ऑक्टोबरपर्यंत पुरेल एवढा जलसाठा धरणात उपलब्ध असतानाही बागांना नवजीवन देण्यासाठी सिंचनाद्वारे पाणी उपलब्ध करून देण्याबाबत मात्र निश्चित धोरण नसल्यानं बागा वाळताना बघण्याशिवाय शेतकऱ्यांपुढे पर्याय उरलेला नाहीये. अरुण जोशी, Saam TV, Amravati. Pune जिल्ह्यातील बारामती इंदापूर तालुक्यातील शेतीसाठी शेततळी उन्हाळ्यामध्ये वरदान ठरलेली आहे. त्यामुळे ऐन उन्हाळ्यामध्ये देखील पिकं हिरवी डौलतायत आणि या दोन्ही तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर शेततळी घेतलेली आहेत. त्यामुळे भर उन्हाळ्यात देखील शेततळ्यामध्ये मुबलक पाणी असल्यानं शेतकऱ्यांना पिकं जगवता आली आहेत. त्यामुळे पिकं हिरवीगार असल्यानं शेतकरी समाधानी आहेत. मंगेश कचरे, Saam TV, बारामती. वाशिम जिल्ह्यातील गाळाचा उपसा करण्यात येणार आहे. त्यासोबतच तीन बंधाऱ्यांची दुरुस्तीही करण्यात येणार आहे. यासाठी दोन कोटी सत्तेचाळीस लाख एकवीस हजार रुपयांच्या खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. गाळ उपसा केल्यानं जमीन सुपीक होणार असून सिंचन क्षमता वाढणार आहे. तर आचारसंहितेमुळे काम चालू होईल का नाही अशी शंका होती. मात्र पुढे पावसाळा लागत असल्यानं काम करणं शक्य नसल्याची बाब लक्षात घेऊन निवडणूक आयोगानंच या अभियानातील काम करण्यास मुभा दिली आहे. गजानन भोयर, Saam TV, Washim. अमरावती जिल्ह्यामध्ये स्माईल हेल्थ कार्ड देण्याचं प्रस्तावित आहे. तर त्यापैकी सुमारे एक लाख सहा हजार तीनशे एकोणतीस शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिकेचं वितरण करण्यात आलंय. उर्वरित साधारणतः तेहतीस हजार शेतकऱ्यांना आरोग्य पत्रिका वितरण होणं बाकी आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुमारे चार लाख पंधरा हजार शेतकरी आहेत आणि सात लाख एक्क्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र हे शेतीखाली आहे. त्यापैकी साधारणतः पंचवीस टक्के शेतकऱ्यांनी या योजनेसाठी पुढाकार घेतलाय. अरुण जोशी, Saam TV, अमरावती. अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण अर्थात एफ एस एस I आणि थर्मोफिशर सायंटिफिक इंक यांच्या सहयोगानं गाझियाबाद इथं प्रगत अत्याधुनिक अन्न सुरक्षा समाधान केंद्र उघडण्याची घोषणा करण्यात आली आहे. Association of Analytical Communication, Thermo Fisher Scientific आणि एफ एस एस I दरम्यान भारत अध्याय कॉन्फरन्स दरम्यान हे जाहीर करण्यात आले. हे केंद्र सध्या अन्न सुरक्षा शास्त्रज्ञांच्या गुणवत्तेची गुणवत्ता, सुरक्षितता आणि प्रामाणिकपणासाठी आहाराच्या नियमित विश्लेषणांमध्ये येणाऱ्या मोठ्या प्रमाणातील आव्हानांवर मात करणारं ठरेल. राजेंद्र हंकारे, Saam TV, कोल्हापूर. देशात पहिल्यांदाच कृषी क्षेत्रातील विद्यार्थ्याला एक कोटीचं वार्षिक पॅकेज मिळालंय. बेअर ग्रुपच्या मॉन्सेंटो या कृषी उत्पादनातील आघाडीच्या कंपनीनं पंजाबमधील कविता फमन हिला तब्बल एक कोटींचं पॅकेज दिलंय. गुरुदासपूर रहिवासी असणारी कविता जालंधरच्या लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटीमधून शेती विषयामध्ये एम एस सी तिनं केलेलं आहे. मॉन्सेंटो कॅनडा विभागाच्या मॉनिटोबा ऑफिसमधील उत्पादनाची जबाबदारी तिच्याकडे सोपवण्यात आली आहे. राजेंद्र हंकारे, Saam TV, कोल्हापूर.
मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये दहा ते बारा एप्रिल दरम्यान पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये अकरा एप्रिलला मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आलाय. Bureau report, Saam T V. गोव्यामध्ये राहणाऱ्या एका काजू उद्योजकावर वेब सिरीज येणार आहे. अभिनेता अतुल कुलकर्णी, अश्विनी भावे, मनवा नाईक, ललित प्रभाकर हे कलाकार या वेब सिरीजमध्ये दिसतील. तर वेंगुर्ले इथल्या कॅम्प भागामध्ये या वेब सिरीजचं शूटिंग सुरू झालंय. Bureau report, Saam T V.